बहुमत मिळवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता हताश आणि निराशावादी असा अर्थसंकल्प ज्या ज्या गोष्टी यांनी निवडणूक जिंकण्यासाठी छापारुपाने मारलेल्या होत्या त्याच्याबद्दल कुठेही काही वाच्यता झालेली नाही आणि तसं पाहिलं तर ही अस्वस्थता लपवणारं हे अधिवेशन होतं अपयश लपवणारं हे अधिवेशन होतं या अधिवेशनामध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या विशेषतः जेव्हा हे सरकार स्थापन झालं तेव्हा शंभर दिवसात आम्ही काय करणार हा एक त्यांनी संकल्प केला होता मला वाटतं जो संकल्प आपल्याकडे असेल आपल्याच माध्यमातून तो आम्हाला कळला होता आता त्यांनी जे म्हटलं होतं की आ, प्रत्येक आराखड्याला शंभर दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या फडणवीसांच्या सूचना किती सूचना कोणत्या आराखड्याला दिली त्यात पण नाही कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्रबिंदू ठेवून योजनांची अंमलबजावणी करावी शेतकऱ्यांच्या आत्महत्या तशाच सुरू आहेत हमीभाव मिळतच नाहीये हमीभावपेक्षा कमी दराने खरेदी झाली त्याच्यानंतर ही सगळी खरेदी खरे केंद्र जी काय असतील कापसाची असतील सोयाबीनची असतील ही बंद करण्यात आली वन विभाग आहे परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय होतं या सगळ्या शंभर दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत या अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या योजना काय नेमक्या आहेत याच्याबद्दल बोलण्यात आलं किंवा ठोस काही उपाययोजना करण्यात आली त्याच्या पलीकडे म्हणजे ही त्यांचा संकल्प जो काही होता करणार तो तर कुठे दिसलेलाच नाहीये पण शंभर दिवसामध्ये काय काय घडलं का नक्षल यांनी छान लेख लिहिलेलाच आहे पण एकूण महायुतीचं सत्ता सरकार सत्ता आल्यानंतर एक बीडच्या चे सरपंचांची हत्या झाली त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंश सूर्यवंशी यांची हत्या झाली स्वारगेट बलात्कार प्रकरण झालं भ्रष्टाचाराचे रोज भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर आणि त्याच्याबद्दल कुठेही हे म्हणजे रस्ते मुंबईचा रस्ता घोटाळा आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये खोदकाम केले गेलेलं आहे मोबिलिटी अॅडव्हान्स तो काय आहे तो दिला गेलाय कोणाला दिलाय किती दिलाय आहे त्याचं पुढे काय झालं त्याच्याबद्दल बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दालनामध्ये पण त्याच निष्पन्न काय नेमकं पुढे काय होणार आहे त्याच्यावरती तुम्ही ची चौकशी करणार आहात का हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे कोणाच्या खिशात गेला कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट या सगळ्या गोष्टीबद्दल कुठेही समाधानकारक उत्तर अशी काही महाराष्ट्रातल्या जनतेला ना मिळाली नाही बरं कर्ज कर्ज माफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाही लाडक्या बहिणीला ना एकवीसशे रुपये देणार होते त्याच्याबद्दल कुठेही वाच्यता नाही कधी देणार काय देणार याच्याबद्दल कुठे काही नाही उलट लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते त्यांची कागदपत्र तपासली जाणार म्हणजे तुम्ही मतं घेताना सरळ जे काही करायचं ते केलं आणि आता माझ्या बहिणींना तुम्ही ह्या तपासणी करणार तुमची कागदपत्र तपासा म्हणजे त्याच्यापेक्षा नको ती योजना असं म्हणण्याची वेळ या बहिणींवरती येते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यानंतर कोरट तर सापडला पण किती दिवस आध्रेल आणि त्याला शिक्षा काय होईल याच्याबद्दल काही नाहीये सोलापूर तर अजूनही मस्तीमध्ये फिरतोच आहे त्याच्याबद्दल कुठे वाचायचं नाहीये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या सुरूच आहेत नागपूरमध्ये दंगल झाली मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षांनंतर शांत असलेल्या नागपूरमध्ये जाती लंघन झाली खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा प्रयत्न करत आहेत के विलवानं तारेवरची कसरत त्यांना करायला करावी लागते पण ज्यांच्या मनामध्ये अजूनही मुख्यमंत्रीपदाचे जे काही कोंब फुटलेले आहेत नको तिथे अधिवेशनाचं फलित का काय अधिवेशनाने महाराष्ट्राला काय दिलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाला एक उत्तम गाणं दिलं हे तर आपल्याला मान्य करावं लागेल की जे गाणं आज देशातल्या कोपऱ्यात देशातल्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या कानात आणि प्रत्येकाच्या मुखात गुणगुणलं जातंय ते गाणं काय आहे तुम्हालाही माहिती तुमच्या मनात ते गाणं आता बोलतंय हे गाणं एक चांगलं गाणं या अधिवेशन काळामध्ये देशाला मिळालं राज्याला मिळालं हे या अधिवेशनाचं एक फलित मानावं लागेल आणि जयंत पाटील जे म्हणाले की हे अधिवेशन म्हणजे काय तर कबरीपासून दांबरापर्यंत बाकी काहीच नाही बाकी काहीच नाही तर अशा या अधिवेशन हे असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्यातलं नेमकं आपण काय दिलं याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे या गोष्टी आपण आपल्या समोर दिसत असताना आणखी एक गोष्ट जी दिसली ती म्हणजे सत्ताधाऱ्यांचा माझ मला नाही वाटत यापूर्वी कधीही गेल्या काही वर्षात किंवा अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या पाचवी बहुमताचा माज कसा दाखवत आहेत आणि आम्हाला काही बोलू कसं दिलं जात नाही आमच्या लक्षवेधिकांत भास्करराव जाधवांनी तो तर सरळ सरळ आरोपच केलेला आहे लक्षवेधीबाबत आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षांना दाद मागायला जावं लागतं नंतर मी विधान परिषदेचा सदस्य आहे अनिल परब आहेत मिलिंद आहेत मला नाही वाटत कारण मानपेक्षे अनिल परब जास्त जास्त सिनियर आहेत गेल्या अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा ठराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेलं तर खूप आहे जे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलू दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर का नीट नेटेपणाने दिली गेली असली तर आता तुमच्या माध्यमातून ज्यांच्यासमोर बोलण्याची मला वेळ आली नाही बरं हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय आली असतात म्हणजे एका बाजूला जे काय की आम्ही मराठी म्हणा ना खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा तशी या सरकारची गत झालेली आहे वारेमाप घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाही आहे म्हणजे काही थापा मारा जनतेला काही कसे फसवा जनता आपली गोळी भागणी आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग दडपशाही करायची मग वेग वेगवेगळे वेग कायदे आणायचे सरकारबद्दल तुम्ही काही बोललं तर त्याला चिरडून टाकायचं ही दडपशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार यांना जमू शकत नाहीये आता तर आता आणखी एक गोष्ट मला बरं वाटलं जरा की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला म्हणजे शिवसेना एकच आहे एसएनशी ही शिवसेना मी मानतच नाहीये एसएनशी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एसएनसी गटाबद्दल किंवा गद्दार सेनेबद्दल मी काही बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणावर मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्या सोबत आल्यानंतर यांचे डोळे पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवळी उठवली की उद्धव ठाकरेंनी हिंदूचं सोडलं गोसली लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरे मत दिलं तर आज सत्ताची आहे आता मला एका गोष्टीचं समाधान आहे की इथे जे बोगलक फिरत होते जे बुरसटलेले हिंदुत्ववादी आहेत ज्यांना मी बोगस हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे कारण आता ईदच्या निमित्ताने सौगाते मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने नक्की घेतलेला आहे बत्तीस का पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे घरोघरी जाऊन त्यांना सौगाते मोदी हे देणारे हे काही सौगाते मोदी नाहीये हे सौगाते सौगा सत्ता आहे आणि यांना सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात त्याचं हे निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे हा नारा देणार आहे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहे वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय टप्पू आहेत ज्याचा उल्लेख अनिल पर्व यांनी आपल्या विधानपरिषदेच्या भाषणामध्ये केलाय ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सौगत घेऊन जात आहेत हे मला बघायचंय एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आता त्यांचं हे डोंग उघडं पडलेलं आहे आणि हिरवा रंग तर ते काढतच नाहीये मला फक्त चिंता अशी आहे की मोदीजी जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र यांना देणार या आता हिंदूंच्या मंगळसूत्राचे रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्ववादी पक्ष कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुढे राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासने दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल आणखी बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून म्हणाले होते ते, ते, ते आ, थापा मारल्यानंतर त्यांनी सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही म्हणजे आता मला असं वाटतं की अजित पवारांचं एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात मी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललो होतो अशा पद्धतीची वक्तव्य काय तर कसं ही सौगात जी आहे सौघाची सत्ता ही बिहार आणि या निवडणुकीपुरतीच राहणार आहे का नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजपने एकदा जाहीर करावं आणि मग आता त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे अधिकृतपणाने जाहीर करावं नाही त्याच्याबद्दल माझ्याकडे काही माहिती नाही आहे का नाही विषय विषय कसाही असला तरी ज्या विषयाशी माझा संबंध नाही ज्याच्या माझ्याकडे त्या माहिती नाही त्या मी बोलत नाही तुम्ही चौघा ते मोदीवरती बोला चौगा ते सत्तेवरती बोलायचं बत्तीस लाख परिवर्तक परिवार परिवर्तक भारतीय जनता पार्टी सुरुवात ने एक करना चाहिए कि उन्होंने हिंदुत्व को आखिर छोड़ी दिया फिर इतने दिन इतने सालों तक जो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम उन्होंने लड़ाई लड़ाई और कुछ लोगों की तो जान भी गई बुलडोजर चलाए गए तो उनके घर पर ये सौगात लेके कौन जाने वाला है ये भी उन्होंने उस, वो भी जाहिर करना चाहिए जब मुझे मतलब जो मेरी शिवसेना है शिवसेना एक ही है दूसरी है वो गद्दा सेना है उसको शिवसेना मानने की कोई आवश्यकता नहीं है तो जब शिवसेना को तो मुस्लिम समाज ने भारी मतदान किया तब तो इन्होंने एक ऐसी अफवाह पहले की सत्ता जिहाद है तो अब ये सत्ता है क्या सौगात सत्ता नहीं तो दूसरा क्या है ये सत्ता पाने के लिए कुछ भी कर सकते हैं उदाहरण है सौगात मोदी लहू में भीगी हुए सौगात मोदी और सौ चूहे खाके बिजली करी है इसको ये प्रकाश अंबेडकर ने कहा है तो, तो उन्होंने कहा मैंने आज जो कहा वो तक तो मैंने कहा सेल असा काही आहे का जसं अल्पसंख्य सेल आहे तसा बहुसंख्यांक सेल जर असेल तर त्या सेलमध्ये म्हणजे बॅटरीमध्ये काही पॉवर राहिली असेल तर ते काही वाटणार आहेत का कारण ही भाजपाकडनं भेट जाते भाजपाकडे जो पैसा त्या पैशातून भेट जाते आहे आणि मग तसं त्यांनी सांगितलं की बैसाखीला हे वाटत आहे चांगली गोष्ट आहे ईस्टर्नला वाटणार आहेत खूप चांगली गोष्ट आहे हे सौगा ते मोदी म्हणजे ईदच्या निमित्ताने भेट घेतात ही सुद्धा चांगली गोष्ट आहे पण हिंदूंना नुसती घंटा वाजवायला द्यायची त्यांना दंगलीसाठी वापरायचं आणि मग जे दंगल ज्यांच्याकडनं करायला लावायची ते तर त्यांचे जीव जातात घरं जाणली जातात घरं जाळली जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते त्यांच्यावरती पोलीस केसेस होतात आणि मग मा हे मात्र सत्तेसाठी सगळ्यांच्या गळाभेटी घेत फिरणार आता असं मी ऐकलं की आता नुकतंच जी काय दिल्लीची निवडणूक झाली त्याच्यानंतर दिल्लीमध्ये बऱ्याच वर्षानंतर भाजपची सत्ता आली तिथल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा पार्टी वगैरे केली असं मी ऐकलं खरं खोटं मी काय बोलत नाही राज्यपाल महोदयांना विरोधी पक्ष जाऊन का भेटला की जेव्हा महामहीम राज्यपाल भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझं सरकार हा एक उल्लेख असतो आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा दाबत आहे हे त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता त्या आमच्या आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची पण नवीन राज्यपाल आले आणि त्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद दिला निदान एक चांगला सुसंस्कृत माणूस आहे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे राज्यपाल महोदयांनी याच्यात आता हस्तक्षेप केला पाहिजे की जसं एखादी जागा लोकप्रतिनिधी शिवाय सहा महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही तिकडे निवडणूक घ्यावी लागते तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काळ तुम्ही रिकामा ठेवू शकता हा एक विषय आहे ना पण आणि असं कुठेही जर कालच संविधानावरती चर्चा झाली तर विरोधी पक्ष नेता हे संविधान आहेत ना संविधानात्मक पद आहे ना का नाहीये त्याच्यामध्ये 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 असं कुठेही लिहिलेलं नाहीये की त्याच्यात काय अखी तठी ती किंवा कायदा नियम असं काय नाहीये विरोधी पक्ष नेता हा असायला पाहिजे आणि यापूर्वीचे दाखले सुद्धा आहेत उद्धवजी आमदार की पुचं संख्याबळ विरोधी पक्षाकडे आमदारांचं नाहीये लोकसभेमध्ये असं कुठेही म्हटलं नाहीये दहा वर्ष एक पद रिक्त होतं कारण आवश्यक लोकसभेत कदाचित असू शकते पण विधानसभेमध्ये असं कोणताही कायदा जाणून नाही आणि आणि एक मिनिट जर संख्याबळाचं जर का काही असलं त्यांच्या वेगळ्या संविधानात तर त्यांनी असं लिहून घ्यावं जवाब देंगे वो नीतीश वहाँ बिहार में करके दिखाओ ना एक तो उनको आप सौगात दे दो नहीं तो बिहार में भी कहो कि हम नमाज नहीं पढ़ने की कुछ तो करो बाळासाहेबांचा फोटो वापरला तसंच सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्यासाठी पर्याय सहजे पुढच्या काळात राज्य सरकार दुसरी ती गद्दार सेना आहे मी उघड उघड म्हणतोय की गद्दारांची सेना आहे तिला आणि तिकडे जी काही तोडफोड झाली त्याच्या शिवसेनेची काढीचाही संबंध नाही ती गद्दार एसएनसी सेना आहे या एसएनसी सेनेने ह्या सगळ्या गोष्टी बरं मुख्यमंत्र्यांनी बचाव कोणाचा केला ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं पण ज्याचं नाव घेतलं त्याच्याबद्दल कोणीच काही म्हटलेलं नाहीये तर त्याच्यामुळे एसएनसी जे काय आहे एसएनसी त्याने त्यांनी काय करायचं ते करू ती गद्दारचे नाही पण एसएनसीची बदनामी झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर याचा अर्थ एसएनसी गद्दार आहे पेठम की गावागावात पन्नास ओके एकदम ओके गावकरी त्यांच्या बैल पोळ्याच्या निमित्ताने बैलावरती पण लिहिलेलं होतं त्यांनी